नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital J K academy या आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. समाज कल्याण विभागाच्या अंतर्गत विविध पदासंदर्भातची भरती प्रक्रियेची जाहिरात प्रकाशित झाली. त्या संदर्भात आपण महत्त्वपूर्ण जनरल नॉलेजचं लेक्चर सिरीज पाहत आहोत, जे की टी सी एसनं यापूर्वी सर्व प्रश्न विचारले होते, ते सर्व महत्त्वपूर्ण प्रश्न आपण कव्हर करत आहोत. यापूर्वी आपण एकूण सात लेक्चर अपलोड केले, ते सर्व लेक्चर तुम्ही पाहू शकता. हे आठव्या नंबरचे लेक्चर असेल. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. लेक्चरला सुरुवात करूया. लेक्चरला लाईक करायला सुद्धा विसरू नका. तर पहिला प्रश्न या ठिकाणी पहा, सातपुडा पर्वतरांगेतील सर्वात उंच शिखर खालीलपैकी कोणते आहे? सातपुडा पर्वतरांग महाराष्ट्रातील जी काही जर तुम्ही भौगोलिकदृष्ट्या जर महाराष्ट्राचा जर अभ्यास केला तर वेगवेगळ्या पर्वतरांगा आहेत, त्यानंतर डोंगररांगा आहेत, त्यानंतर सर्वात महत्त्वाचं नदी प्रणालीसुद्धा आहे. आणि महाराष्ट्राची जी काही नदी प्रणाली असेल तर ती नदी प्रणालीचे विभाजन करण्याचं काम सह्याद्रीचा पर्वत करतो. वेगवेगळ्या प्र प्रकारे जर तुम्ही महाराष्ट्राच्या भौगोलिक रचनेचा अभ्यास केला, मृदा असेल, हवामान असेल, तर त्या संदर्भात तुम्हाला डिटेल्समध्ये माहिती मिळेल. प्रत्येक लेक्चरच्या माध्यमातून आपण चर्चा केलेलीच आहे. तर सातपुडा पर्वतरांगेतील सर्वात उंच शिखर कोणता आहे? तर वैराट, अजिंठा, अस्तंभा, चिखलदरा. तर याचं योग्य उत्तर असेल मित्रांनो महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर जे आहे म्हणजे सातपुडा पर्वतरांगेतील, तर ते म्हणजे अस्तंभा आहे. तर याची उंची किती आहे? तर अस्तंभा या डोंगर रांगेची किंवा शिखराची उंची किती आहे? तर तेराशे पंचवीस मीटर इतकी आहे, तेराशे पंचवीस मीटर आहे. तुम्हाला परीक्षेमध्ये उंची सुद्धा विचारली जाऊ शकते. त्यानंतर आता वैराट हे शिखर, वैराट हे शिखर उंची किती आहे? तर अकराशे सत्याहत्तर मीटर आहे. त्यानंतर दुसरा आहे चिखलदरा. वैराट, अस्तंभा आणि चिखलदरा हे तिन्ही जे शिखरं असतील किंवा हे जे तिन्ही शिखरं आहेत तर ती सातपुडा पर्वतरांगेतील आहे. महाराष्ट्राच्या अति उत्तरेकडील जी पर्वतरांग आहे तर तिला आपण सातपुडा पर्वतरांग असं म्हणतो. आता चिखलदरा हे जी पर्वतरांग असेल तर ती चिखलदरा पर्वतरांगाची उंची किती आहे? तर अकराशे पंधरा मीटर आहे. अशा प्रकारे संपूर्ण पॉईंट्स तुम्ही लक्षात ठेवा, जेणेकरून तुमच्या परीक्षेसाठी हे महत्त्वपूर्ण असतील. जर तुम्हाला समाज कल्याण विभागाच्या अंतर्गत टेस्ट सिरीज जर हवे असेल, सर्व पदासंदर्भाचे आपण test series perfect T C S पॅटर्ननुसार या ठिकाणी सुरुवात केली. एकूण दहा टेस्ट सिरीजचे पेपर तुम्हाला मिळत जातील. ऑफरमध्ये तुम्हाला फक्त ही एकशे एकोणपन्नास रुपयामध्ये मी दिली जाणार आहे. एकशे नव्याण्णव रुपयाची प्राईस आहे, पण तुम्ही ऑफरमध्ये एकशे एकोणपन्नास रुपयामध्ये बाय करू शकता. त्यासाठी तुम्हाला Digital J K हे आपलं प्ले स्टोअरवरून ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे. ॲप्लिकेशनची लिंक पहिल्या कमेंट बॉक्समध्ये पिन केली आहे किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे, त्यावर तुम्ही क्लिक करून त्या ठिकाणी टेस्ट सिरीज बाय करू शकता आणि अधिकचा सराव करू शकता. त्यानंतर दुसरा प्रश्न या ठिकाणी पहा, मूलभूत कर्तव्य कोणत्या कलमाअंतर्गत दिलेली आहेत?
मूलभूत कर्तव्य कर्तव्य आता मूलभूत हक्क असतील, मूलभूत कर्तव्य असतील, राज्य धोरणाची मार्गदर्शक तत्त्वे असतील, त्या संदर्भात लोकसभा असेल, राज्यसभा असेल, विधानसभा असेल, विधान परिषद असेल, हे सर्व पॉईंट्स तुम्हाला टी सी एससाठी महत्त्वपूर्ण असतील, त्यामुळे तुम्ही पॉईंट करा. तर मूलभूत कर्तव्य कोणत्या कलमाच्या अंतर्गत दिली, तर मूलभूत कर्तव्य हे कलम एकावन्न ए, त्याला आपण अ सुद्धा असं म्हणतो. जर परीक्षेमध्ये अ जर आला तर तुमचं या ठिकाणी उत्तर चुकणार नाही, म्हणजे अ सुद्धा बरोबर असेल, म्हणजे दुसऱ्या नंबरचा पर्याय बरोबर आहे. आता मूलभूत कर्तव्य हे राज्यघटनेच्या भाग चार ए मध्ये आहे, म्हणजे अ मध्ये आहे. कलम किती आहे तर एकावन्न अ आहे. भाग एक काय सांगते तर संघ व त्या राज्यातील भूप्रदेश, म्हणजे भारतीय राज्यघटनेचा जो भाग एक आहे तर त्यामध्ये सांगते की संघ व त्यातील भूप्रदेश. भाग दोन सांगते नागरिकत्व, त्यानंतर भाग तीन सांगते मूलभूत हक्क आणि भाग चार राज्य धोरणाची मार्गदर्शक तत्वे. अशा प्रकारे या ठिकाणी तुम्हाला पॉईंट पाठ पाहिजे, म्हणजे पहिला भाग कोणता, दुसरा भाग कोणता, तिसरा भाग कोणता आणि चौथा भाग कोणता, आणि त्या अंतर्गत येणारी जी काही महत्त्वपूर्ण कलमं असतील ते सर्व कलमं तुम्ही तोंडपाठ करा. त्यानंतर तिसरा प्रश्न या ठिकाणी पहा, सर्व शिक्षा अभियानाची सुरुवात केव्हा करण्यात आली? दोन हजार आठ, दोन हजार, दोन हजार चार, दोन हजार पाच. तर याचं योग्य उत्तर असेल सर्व शिक्षण अभियानाची सुरुवात दोन हजारला करण्यात आली, म्हणजे इसवी सन दोन हजारमध्ये सर्व शिक्षण अभियानाची सुरुवात करण्यात आली आणि या अभियानाच्या माध्यमातून सहा ते चौदा वर्ष वयोगटातील बालकांना मोफत शिक्षण देण्यासंदर्भातचा एक मूलभूत अधिकार सुद्धा त्या ठिकाणी ॲड करण्यात आला, जी की शहाऐंशीवी घटना दुरुस्ती आहे. त्या संदर्भात सुद्धा आपण डिटेल्समध्ये यापूर्वी लेक्चरमध्ये बोललेलं आहे, तर ते लेक्चर तुम्ही पाहू शकता. सर्व लेक्चर पाहण्यासाठी समाज कल्याण विभाग भरती प्लेलिस्ट आहे, त्या प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही चेक करू शकता. जर तुम्हाला परफेक्ट जी केची असेल किंवा मराठी असेल, इंग्रजी असेल, या विषयाची जर परफेक्ट तयारी करायची असेल तर समाज कल्याण मा-, संपूर्ण मार्गदर्शक प्राईम पब्लिकेशन्स हे पुस्तक आहे, हे पुस्तक तुम्ही परचेस करू शकता. या पुस्तकाच्या माध्यमातून संपूर्ण विषय तुमचे कव्हर होतील. अपडेटेड पुस्तक आहे, दोन हजार चोवीस पंचवीसचं हे पुस्तक तुम्ही महाराष्ट्रातल्या कोणत्याही बुकस्टोरवरून तुम्ही परचेस करू शकता. जर तुम्हाला अमेझॉनवरून जर हे पुस्तक ऑनलाईन पद्धतीने मागवायचं असेल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे, त्यावर तुम्ही क्लिक करून घर बसल्या हे पुस्तकसुद्धा मागवू शकता. त्यानंतर चौथा प्रश्न पहा, हरित क्रांतीचे जनक कोण आहेत? सुंदरलाल बहुगुणा नाही, चिपतो चिपको आंदोलनासंदर्भात हे नाव असेल. त्यानंतर डॉक्टर एम एस स्वामीनाथन हे काय आहेत तर हरित क्रांतीचे जनक आहेत. हरित क्रांतीचे जनक कोण आहेत तर डॉक्टर एम एस स्वामीनाथन हे हरित क्रांतीचे जनक आहेत. आता यामध्ये पहा, डॉक्टर एम एस स्वामीनाथन यांना भारतीय हरित क्रांतीचे जनक म्हणून ओळखलं जातं. ते भारताचे आघाडीचे शेतीतज्ञ आहेत आणि ते शेतकी व नैसर्गिक जैवविविधतेची जपणूक करण्यासाठी मौलिक योगदान त्यांनी दिलेलं आहे. डॉक्टर स्वामीनाथन यांनी चेन्नई येथे एम एस स्वामीनाथन संशोधन केंद्राची सुद्धा त्यांनी स्थापना केली आणि जैवविविधतेचे रक्षण करण्यासाठी या संशोधनामध्ये संशोधन केंद्रामध्ये काम केले जातं. आता भारतामध्ये जी काही हरित क्रांती झाली तर ती कोणत्या पिकामध्ये झाली तर गहू आणि तांदूळ या पिकामध्ये भारतीय पिकामध्ये म्हणजे गव्हामध्ये या ठिकाणी हरित क्रांती करण्यात आलेली आहे. त्यानंतर पाचवा प्रश्न पहा, महाराष्ट्रात विधान परिषदमध्ये एकूण सदस्य संख्या किती असते? आता लोकसभेमध्ये एकूण किती सदस्य संख्या असते, राज्यसभेमध्ये एकूण किती सदस्य संख्या असते? लोकसभा आणि राज्यसभा यांची मिळून काय असते, संसद बनतोय. त्यानंतर विधान परिषद, विधान परिषद आणि विधानसभा, विधान परिषद आणि विधानसभा या या ठिकाणी जी काही स्टेटचं जे काही काउन्सिल असतं म्हणजे विधानमंडळ असेल तर ते विधानमंडळ, विधान परिषद आणि विधानसभे या ठिकाणी बनते. महाराष्ट्रामध्ये विधान परिषद अस्तित्वात आहे. एकूण आठ राज्यामध्ये विधान परिषद अवेलेबल आहेत किंवा अस्तित्वात आहेत, ते तुम्ही त्या ठिकाणी पाहू शकता. म्हणजे तशा प्रकारचं तुम्हाला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. कोणकोणते राज्य जे आहे ते विधान परिषद आहे. त्यामध्ये त्यामध्ये जर पाहिलं तर तेलंगणा असेल, आंध्र प्रदेश असेल, कर्नाटक असेल, त्यानंतर उत्तर प्रदेश असेल, या राज्यामध्ये विधान परिषद आहेत. महाराष्ट्रामध्ये सुद्धा विधान परिषद आहे. तर महाराष्ट्राच्या विधान परिषदेमध्ये एकूण किती सदस्य संख्या असते? तर महाराष्ट्राच्या एकूण विधान परिषदेमध्ये एकूण अठ्ठ्याहत्तर सदस्य संख्या असते. आता भारतीय संविधानाचं कलम एकशे एकाहत्तर एक मध्ये तरतूद करण्यात आली. एकशे एकाहत्तर एक मध्ये विधान परिषदेची तरतूद करण्यात आली. आणि विधानसभेची जी काही सदस्य संख्या असते तर ती विधान परिषदेची काही सदस्य संख्या असते तर ती संख्या विधानसभेच्या विधानसभेच्या एक तृतीयांश असावी अशा प्रकारचे या ठिकाणी भारतीय तरतुदीमध्ये या ठिकाणी भारतीय लोकसभेच्या भारतीय संविधानामध्ये तरतूद केली. म्हणजे जर विधानसभेची जेवढी लोकसंख्या आहे त्यापेक्षा एक तृतीयांश या ठिकाणी असावी, म्हणजे एक तृतीयांशपेक्षा जास्त नसावी अशा प्रकारची तरतूद आहे. आणि दुसरी एक अट आहे की चाळीसपेक्षा कमी नसावी, म्हणजेच एक तृतीयांशपेक्षा जास्त नसावी आणि चाळीसपेक्षा कमी नसावी अशा प्रकारची तरतूद म्हणजे विधान परिषदेची सदस्य संख्येची या ठिकाणी तरतूद असते. आता विधानसभेची जी काही सदस्य विभागणी आहे म्हणजे सदस्य कशा प्रकारे निवडून येतात त्यामध्ये पहा, विधानसभा हे कसं आहे तर अस्थायी सभागृह आहे, म्हणजे दर पाच वर्षांनी ती बरखास्त केली जाते. संसदेमधील जे दोन सभागृह आहेत, एक आहे लोकसभा, त्यानंतर दुसरा आहे राज्यसभा, त्यानंतर विधानमंडळामधलं जे दोन सभागृह आहेत कोणता आहे, पहिला आहे विधानसभा, त्यानंतर दुसरा आहे विधान परिषद. आता यापैकी लोकसभा हे काय आहे तर लोकसभा हे अस्थायी सभागृह आहे, अस्थायी सभागृह. आणि विधानसभा सुद्धा अस्थायी सभागृह आहे. कारण का की दर पाच वर्षांनी विधानसभेमध्ये आमदार निवडून दिले जातात, लोकसभेमध्ये दर पाच वर्षांनी आमदार निवडून दिले जातात. ही संस्था या ठिकाणी बरखास्त केली जाते, त्यामुळे हे दोन्ही अस अस्थायी सभागृह आहेत. आणि राज्यसभा हे स्थायी सभागृह आहे, या सभागृहाला बरखास्त केलं जात नाही. तशाच प्रकारे या ठिकाणी विधान परिषद सुद्धा बरखास्त होत नाही, त्यामुळे हे अस्थायी सभागृह स्थायी सभागृह आहे. विधान परिषद स्थायी सभागृह, राज्यसभा स्थायी सभागृह, लोकसभा अस्थायी सभागृह आणि विधानसभा हे अस्थायी सभागृह. आता यामध्ये म्हणजे विधान परिषदेची सदस्य विभागणी कशी होते तर विधानसभा सदस्याकडून एक तृतीयांश सदस्य त्या ठिकाणी निवडून दिले जातात. त्यानंतर दुसरा आहे स्थानिक स्वराज्य संस्थेकडून एक तृतीयांश सदस्य निवडून दिले जातात. पदवीधर मतदारसंघातून एक बारा पदवीधर मतदारसंघामध्ये एकास बारा या ठिकाणी अशा प्रकारे सदस्य निवडून देतात. त्यानंतर शिक्षक मतदारसंघ एकास बारा अशा प्रकारे या ठिकाणी वि विधान परिषदेची जी काही सदस्य संख्या असेल तर ती सदस्य संख्या या चार गटामधून त्या ठिकाणी निवडून दिली जाते. त्यानंतर सहावा प्रश्न या ठिकाणी पहा, खरोसा लेणी खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? खरोसा लेणी खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? लातूर, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, मुंबई. तर याचं योग्य उत्तर असेल मित्रांनो लातूर जिल्ह्यामध्ये खरोसा लेणी आहे. आता महाराष्ट्रातली वेगवेगळ्या ज्या लेण्या आहेत तर त्या लेण्यासुद्धा तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. लेणी आणि स्थळ. आता पहिली लेणी आहे अजिंठा लेणी, जे की जागतिक वारसा स्थळ आहे, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आहे. त्यानंतर पितळखोरा लेणी सर्वात जुनी लेणी आहे, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणीच आहे. तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जाऊ शकतो की सर्वात जुनी लेणी कोणती, तर पितळखोरा सर्वात जुनी लेणी छत्रपती संभाजीनगर. वेरूळ प्राचीन घृष्णेश्वराचे मंदिर आहे छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी. बडेसा कामसेत पुणे या ठिकाणी आहे. कार्ले भाजे मळवळ पुणे या ठिकाणी आहे. त्यानंतर घारापुरी एलिफंटा लेणी रायगड या ठिकाणी आहे. खरोसा आत्ताच आपण पाहिलंय औसा तालुक्यामध्ये लातूर जिल्ह्यात आहे. खिद्रापूर जैन लेणी कोपेश्वर मंदिर शिरोळ कोल्हापूर या ठिकाणी आहे. त्यानंतर पांडव चांभार लेणी नाशिक या ठिकाणी आणि जोगेश्वरी मुंबई उपनगर या ठिकाणी लेणी आहेत. हे सर्व चार्ट तुम्हाला लक्षात असणं गरजेचं आहे. हे प्रत्येक चार्ट जो महत्त्वपूर्ण असेल परीक्षेच्या दृष्टिकोनातून, त्यामुळे तुम्ही तोंडपाठ करा. त्यानंतर सातवा प्रश्न पहा, गोंडवाना खडक खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आढळतो? महाराष्ट्राची जी काही मृदा असेल तर ती महाराष्ट्राची मृदा ही बेसाल्ट खडकापासून बनलेली आहे. आता वेगवेगळ्या प्रदेशामध्ये वेगवेगळी मृदा असेल. महाराष्ट्राचा जर सातपुडा पर्वताचा जर आपण रांगेचा जर विचार केला, गोदावरीच्या खोऱ्याचा विचार केला, भीमा नर्मदा असेल, सह्याद्रीचा पर्वतरांग असेल, त्यानंतर मराठवाड्याचा पूर्ण पठार असेल, या पठारानुसार जर विचार केला तर वेगवेगळ्या प्रदेशामध्ये वेगवेगळी भौगोलिक परिस्थिती आपल्याला अभ्यासाला मिळते. तर गोंडवाना खडक हा खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आढळतो? यवतमाळ, गडचिरोली, त्यानंतर अमरावती, वरील सर्व बरोबर. म्हणजेच गोंडवाना खडक याचं योग्य उत्तर चार नंबरचं आहे. गोंडवाना खडक हे वरील सर्व म्हणजे यवतमाळ जिल्हा असेल, गडचिरोली जिल्हा असेल, त्यानंतर अमरावती जिल्हा असेल, या तिन्ही जिल्ह्यामध्ये गोंडवाना खडक आढळतो. आता महाराष्ट्रातील वेगवेगळे जे काही खडक आहेत तर ते या ठिकाणी तुम्ही लक्षात ठेवा. गोंडवाना खडक यवतमाळ, गडचिरोली, अमरावती. विंध्य श्रेणीचा जो आहे तो चंद्रपूरमध्ये आहे. त्यानंतर आर्कियन प्रकारचा जो खडक असेल सावंतवाडी, वेंगुर्ला आणि नांदेड. त्यानंतर धारवाड श्रेणीतील भंडारा, गोंदिया, पूर्व नागपूर आणि कोल्हापूर. कडप्पा खडक पैनगंगा नदीचे खोरे आणि गोदावरी नदीच्या खोऱ्यामध्ये कडप्पा खडक या ठिकाणी आढळतो. अशा प्रकारे प्रत्येक विभागाच्या माध्यमातून, प्रत्येक श्रेणीच्या माध्यमातून प्रत्येक जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे भौगोलिक रचना आपल्याला पाहायला मिळते. हे सर्व तुम्ही लक्षात ठेवा. त्यानंतर आठवा प्रश्न या ठिकाणी पहा, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार सर्वाधिक बाललिंग गुणोत्तर कोणत्या राज्यात आहे? बाललिंग गुणोत्तर या ठिकाणी विचारले, राज्याचा प्रश्न या ठिकाणी विचारलेला आहे. मिझोराम, छत्तीसगड, अरुणाचल प्रदेश, हरियाणा. तर याचं योग्य उत्तर असेल अरुणाचल प्रदेशमध्ये सर्वाधिक बाललिंग गुणोत्तर आहे, हरियाणामध्ये सर्वाधिक कमी आहे. म्हणजे दोन हजार अकराच्या लोकसंख्येनुसार जर विचार केला तर सर्वाधिक बाललिंग गुणोत्तर हे अरुणाचल प्रदेशमध्ये आहे आणि सर्वात कमी हे हरियाणामध्ये आहे. तर यामध्ये पहा, सर्वाधिक अरुणाचल प्रदेश, सर्वात कमी हरियाणा. दोन हजार एकच्या लोकसंख्येनुसार जर विचार केला, जर तुम्हाला दोन हजार एकच्या लोकसंख्येनुसार जर प्रश्न विचारला तर बाललिंग गुणोत्तर आहे नऊशे सत्तावीस. त्यानंतर दोन हजार अकराच्या लोकसंख्येनुसार जर तुम्हाला जर विचारलं तर नऊशे अठरा बाललिंग गुणोत्तर आहे. म्हणजे भारताचं जर बाललिंग गुणोत्तर जर विचारलं तर नऊशे अठरा, म्हणजे ह्या पॉईंट तुम्ही लक्षात ठेवा. म्हणजे जर तुम्हाला दोन हजार एकच्या लोकसंख्येनुसार जर नाही जरी विचारलं तर दोन हजार अकराच्या लोकसंख्येनुसार जर विचारलं तर दोन नऊशे अठरा लिंग गुणोत्तर आहे. त्यानंतर या ठिकाणी पहा, सर्वाधिक बाललिंग गुणोत्तर अरुणाचल प्रदेश नऊशे बहात्तर आहे. त्यानंतर मिझोराम नऊशे सत्तर, छत्तीसगड नऊशे एकोणसत्तर. म्हणजे सर्वाधिक तीन जे आहेत, पहिले तीन हे राज्य आहेत. कोणता आहे? नऊशे बहात्तर अरुणाचल प्रदेश, मिझोराम नऊशे सत्तर, त्यानंतर नऊशे एकोणसत्तर छत्तीसगड. त्यानंतर सर्वात कमी हरियाणा आठशे चौतीस आहे. हा पॉईंट तुम्ही लक्षात ठेवा, हा आकडा, दोन्ही आकडे तुम्ही लक्षात ठेवा, परीक्षेमध्ये यावर बरेच प्रश्न विचारले. आठशे चौतीस, त्यानंतर पंजाब आठशे शेहेचाळीस, जम्मू काश्मीर आठशे बासष्ट. अशा प्रकारे संपूर्ण बाललिंग गुणोत्तर या ठिकाणी संपूर्ण भारतामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. त्यानंतर नववा प्रश्न, मांजरा नदीचा कोणत्या डोंगरातून उगम होतो? वेगवेगळ्या ज्या नद्या आहेत, आपण गोदावरीचा उदम उगम पाहिले, गोदावरी नदीविषयी डिटेल्समध्ये माहिती पाहिली. त्यानंतर गंगा असेल, नर्मदा असेल, भीमा असेल, तापी असेल, या सर्व नद्यांची आपण चर्चा केलेलीच आहे. तर मांजरा नदीचा उगम कोणत्या डोंगरातून होतो? ही जी नदी असेल मांजरा नदी ही गोदावरी नदीची उपनदी आहे. तर या नदीचा उगम बालाघाट डोंगर माग डोंगर रांगेमधून होतो. बालाघाट डोंगर रांग जी आहे तर त्या डोंगर रांगामध्ये या ठिकाणी मांजरा नदीचा उगम होतो. आता गोदावरी नदीची जी काही उगम प्रणाली आहे, म्हणजे गोदावरी नदीचा उगम कुठं होतो तर त्र्यंबकेश्वर नाशिक या ठिकाणी होतो. एकूण लांबी आहे चौदाशे पासष्ट. त्यानंतर गोदावरी नदीची उपनदी प्रवरा, प्रवरा नदीचा उगम सह्याद्री पर्वतात होतो, त्याची लांबी आहे दोनशे आठ किलोमीटर. त्यानंतर पैनगंगा ही गोदावरी नदीची उपनदी आहे. अजिंठा डोंगर रांगामध्ये या नदीचा उगम होतो, सहाशे शहात्तर किलोमीटर लांबी. वैनगंगा ही सुद्धा गोदावरी नदीची उपनदी आहे, सातपुडा पर्वतरांगामध्ये उगम पावते, पाचशे एकोणसत्तर किलोमीटर लांबी आहे. त्यानंतर वर्धा ही सुद्धा गोदावरी नदीची उपनदी आहे, सातपुडा पर्वतरांगामध्ये उगम पावते, चारशे त्र्याऐंशी किलोमीटर लांबी आहे. मांजरा नदी बालाघाट डोंगरमध्ये उगम पावते आणि सातशे चोवीस किलोमीटर लांबी आहे. त्यानंतर इंद्रावती ओडिसा राज्यामध्ये ही उगम पावते, ही सुद्धा नदी गोदावरी नदीची उपनदी आहे, पाचशे पस्तीस किलोमीटर या ठिकाणी लांबी आहे. अशा प्रकारे गोदावरी नदीच्या ज्या काही उपनद्या आहेत त्यांची उगमस्थानं, त्याची लांबी हे तुम्हाला परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण आहेत. त्यानंतर दहावा प्रश्न, रयत शिक्षण मंडळाची स्थापना कोणी केली किंवा रयत शिक्षण संस्थेची स्थापना कोणी केली नाही? तर ठक्कर बाप्पा, कर्मवीर भाऊराव पाटील, विठ्ठल रामजी शिंदे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. कर कर्मवीर भाऊराव पाटील यांनी रयत शिक्षण संस्थेची स्थापना केली. दुसऱ्या नंबरचा पर्याय बरोबर आहे. रयत शिक्षण संस्थेची स्थापना कर्मवीर भाऊराव पाटील यांनी सातारा या ठिकाणी केलेली आहे. याच्या संस्था महाराष्ट्रामध्येच आहेत, भारतामध्ये आहेत आणि आशिया खंडामध्ये सर्वात मोठी संस्था म्हणून या ठिकाणी कर्मवीर भाऊराव पाटलाची रयत शिक्षण संस्था म्हणून ओळखली जाते. अशा प्रकारे एक महत्त्वपूर्ण आपण लेक्चर सिरीज पाहिलेलं आहे. आठव्या नंबरचं हे लेक्चर होतं. नववा आणि दहाव्या लेक्चरसुद्धा आपण लवकरच अपलोड करणार आहे, त्यामुळे चॅनलसोबत जोडून राहा. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. जर तुम्हाला टेस्ट सिरीज हवी असेल, एकशे नव्याण्णव रुपयाची टेस्ट सिरीज तुम्हाला फक्त एकशे एकोणपन्नास रुपयामध्ये ऑफरमध्ये दिली जाणार आहे. यामध्ये तुम्हाला शंभर टक्के टी सी एस पॅटर्ननुसार दहा टेस्ट सिरीजचे सराव पेपर असतील, टी सी एस पॅटर्न असेल, त्यामध्ये मराठीचे पंचवीस प्रश्न, इंग्रजीचे पंचवीस प्रश्न, अंकगणित बुद्धिमत्तेचे पंचवीस प्रश्न, सामान्य ज्ञानावरचे पंचवीस प्रश्न असतील, पी वाय क्यूचा जास्तीत जास्त सराव असेल. लॅपटॉपवर सुद्धा तुम्ही ही टेस्ट सिरीज सोडू शकता, ॲप्लिकेशनच्या माध्यमातून सुद्धा टेस्ट सिरीज सोडू शकता. काही प्रश्न असतील तर नव्याण्णव एकवीस दोनशे त्र्याहत्तर पाचशे अठ्ठावन्न या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करू शकता. त्यासोबतच तुम्हाला मराठी आणि इंग्रजीचा स्टडी प्लॅनसुद्धा तुम्हाला मोफत दिला जाणार आहे. धन्यवाद, thank you.